शिर्डी येथील K N Gupta group of hotel Shri Sai residency या हॉटेलमध्ये GOOGLE आई या चित्रपटाचे प्रमोशन पार पडले. येत्या सव्वीस जुलै रोजी GOOGLE आई हा चित्रपट प्रदर्शित होणार असून या निमित्ताने साईबाबांना साकडे घालण्यासाठी या चित्रपटाचे दिग्दर्शक गोविंद वराह, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड तसेच संगीतकार एस सागर यासह टीमने साई दरबारी हजेरी लावत चित्रपटाच्या यशासाठी साईबाबांना साकडं घातलंय. या चित्रपटामध्ये खूप लॉजिक असून आपण मोबाईलमध्ये GOOGLEवर आपण काही सर्च करतो त्याच पद्धतीने चित्रपटाची कथा असून ती MAHARASHTRAतून सुरू होते तर HAIDRABADमध्ये जाऊन संपते. चित्रपट प्रेक्षकांना भावणार असा विश्वास चित्रपटाची अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने व्यक्त केलाय.
तर आज शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की चित्रपटाला खूप खूप यश मिळो, प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीनं आम्हाला या चित्रपटाला दाद देवो आणि आम्हाला खात्री आहे GOOGLE आई टीमच्या पूर्ण टीमलाच की हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांना आवडणार आहे आणि खूप वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. तर तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं आव्हान करते की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन सव्वीस जुलैला GOOGLE आई नावाचा चित्रपट बघा. आणि मला स्पेशल thanks म्हणायचे की K N group K N Gupta group of hotels यांना, कारण यांच्यामुळे आम्ही छान छान लोकेशन्सला शूट करू शकलो आणि त्यांचे जे हॉटेल्स आहेत संपूर्ण भारतामध्ये, विजयवाडा असेल, HAIDRABAD असेल, शिर्डी असेल, सो हे छान छान हॉटेल्स आम्हाला त्यांनी व्हेन्यू पार्टनर म्हणून ते आपल्या फिल्मला जॉईन झालेले आहेत. So thank you so much K N Gupta group of hotels. Thank you.
हा चित्रपट सव्वीस जुलै रोजी संपूर्ण MAHARASHTRA राज्यात प्रदर्शित होणार आहे. या निमित्ताने मी माझ्या टीमला घेऊन जागतिक तीर्थक्षेत्र असलेले साईबाबांचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. मला भाषेची अडचण असून मला थोडी थोडी मराठी भाषा बोलता येत असल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक गोविंद वराह यांनी सांगितलंय.
And Anushka Shetty heroine, Samantha, everybody picture release before two three five days before Shirdi की आते हैं, आते हैं और ये भगवान के आशीर्वाद लेके जाते हैं. सो एंड मैं मराठी में पिक्चर करेंगे, बाबा स्थल में मैं पिक्चर करेंगे. बाबा आशीष मेरे को चाहिए, बाबा की एक बार मैं आशीर्वाद करेंगे आएंगे. एंड आल्सो इधर भी इकड़ी मिनिमम चार पांच थिएटर्स में रिलीज आता मा, माझा फिल्म. सो उसको सो एक बार इंटरेक्शन करने के लिए मैं आते हैं.
तर चित्रपटाचे संगीत कर्णमधुर असल्याचं संगीतकार एस सागर यांनी म्हटलंय.
मूवीचं प्राजक्ता मॅमनी दिलं आहे, गोविंद सरांनी दिलं आणि खूप छान बोलले आता जे सर आपले सचिन सर आले होते ते. तर सगळ्यांचं मी अं, धन्यवाद करतो मनापासून. तुम्ही सगळे उपस्थित आहेत, तुमचे पण धन्यवाद करतो. आणि आता फिल्मविषयी मी काही जास्त बोलत नाही. फिल्म सव्वीस तारखेला तुम्ही नक्की थिएटरमध्ये बघा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा की फिल्म कशी वाटली. आणि आत्ता आमची गाणी रिलीज झाले, दोन गाणी रिलीज झालेत. एक मन रंगलंय म्हणून गाणं रिलीज झाले, जे जावेद अली सरांनी आणि सावनी रवींद्र मॅडमनी खूप छान पद्धतीने गायले. ते यूट्यूबवरती आहे, ते तुम्ही गाणं ऐका, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया द्या. आमच्या फिल्मचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, तर ट्रेलरही तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्यावरती देखील प्रतिक्रिया द्या तुम्ही. आणि मी आता एवढं म्हणेन की एक शिर्डी किंवा साईबाबा म्हटल्यानंतर एक लगेच लक्षात येणारी गोष्ट म्युझिकमधली म्हणलं तर ती असते कवाली. हे खूप म्हणजे परंपरेनुसार तसं चालत आलेलं आहे की कवाली. तर आमच्या फिल्ममध्ये पण एक कवाली आहे जी म्हणजे आता मी भाग्य समजेन माझं की उद्याच ती रिलीज होते व्हिडिओ पॅलेसला आणि आज आम्ही साईबाबांच्या चरणी इथं आलेलो आहोत अ, आशीर्वाद घेण्यासाठी. तर.
ह्या गोष्टीचा फार आनंद आहे की साईबाबांच्या पवित्र नगरीमध्ये एका दाक्षिणात्य चित्रपट निर्मात्याने MAHARASHTRAतील कलाकारांना सोबत घेऊन जो पिक्चर तयार केलेला आहे, ती खरं तर आपल्या सर्वांसाठी अभिनंदनासह अभिमानाची देखील गोष्ट आहे. मी सर्वप्रथम या दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायला फार आनंद वाटेल की दक्षिण भारतातले जेवढे पण मोठे कलाकार आहेत किंवा छोटे कलाकार असू देत, कलाकार हा छोटा असो किंवा मोठा असो, तो कलाकारच असतो. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस साईबाबांचं आणि कलाकारांचं एक वेगळं नातं होतं. या शिर्डी शहरामध्ये ज्या ज्या वेळेस कलाकार यायचे साईबाबा हयात असताना, मग ते तमासगीर असू देत, लावणी करणारे असू दे किंवा एखादा चांगला वादक असू देत, ते आल्यानंतर साईबाबांना द्वारकामाईमध्ये भेटायला जात असत आणि साईबाबांना द्वारकामाईमध्ये जाऊन भेटून साईबाबांचे आशीर्वाद घेऊन बाबांसमोर ती आपली कला पेश करत असत. आणि त्यानंतर साईबाबा ती कला बघून त्या ठिकाणी त्यांना एक तर उदीचा प्रसाद देत असेल किंवा त्यांच्याकडे जर काही असेल पैसे वगैरे तर त्यांना ते प्रसादरूपी साईबाबा देत असत. त्याच्यामुळे कलाकार आणि साईबाबा हा मोठा ऋणानुबंध आहे.
यावेळी सचिन तांबे, माजी विश्वस्त अशोक पवार, अशोक शिंदे, महेश नांगरे आदी जणांनी उपस्थित अभिनेत्री आणि कलाकारांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, शिर्डी.